नमस्कार. शाई प्रतिष्ठान आयोजित साहित्यकेसरी महाकाव्य करंडक काव्य स्पर्धा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस करिता मी जयवंत पवार, तळेगाव दाभाडे, माझी बंधूंनो ही कविता सादर करत आहे. बंधूंनो, तुम्हीच सांगा बंधूंनो, आम्ही कसं जगायचं? दुःख आणि दारिद्र्य अजून किती भोगायचं? कैक पिढ्या झाल्या तरी शिक्षणाचा पत्ता नाही. घर स्वतःचं म्हणावं तर त्यावर तशी सत्ता नाही. आज इथं उद्या तिथं कुठवर असं फिरायचं? तुम्ही सांगा बंधूंनो, आम्ही कसं जगायचं? सांगायला गाव नाही, राहायचा ठाव नाही. काम करावे काही तर आज आहे उद्या नाही. तुमच्या महालमाड्या बांधताना बघायचं. तुम्ही सांगा बंधूंनो, आम्ही कसं जगायचं? काही दिवस झोपडीत तुम्हीही जाऊन बघा. अभ्यास आमचा कसा तसा तुम्ही करून बघा. अडथळे अडथळे शाळेत कसं टिकायचं? तुम्ही सांगा बंधूंनो, आम्ही कसं जगायचं? साधी शिंक आली डाक लगेच तुम्ही दवा करता. साधी शिंक आली लगेच तुम्ही दवा करता. डॉक्टर सांगल तसा मुकाट्यानं बिल भरता. रोग जरी झाले आम्हा भोग म्हणून भोगायचं. तुम्ही सांगा बंधूंनो, आम्ही कसं जगायचं? आमचे नातेवाईक गरिबीचे पाईक सारे, साथ मागू जातात तर बंद असे त्यांची दारे. आपण स्वतः सावरून आपण स्वतः सावरून त्यांनाही बघायचं. तुम्ही सांगा बंधूंनो, आम्ही कसं जगायचं? जरा अन्याय झाला आंदोलन करता तुम्ही. जागोजागी जनतेला वेठीला धरता तुम्ही. गुलामीचं जिना आम्ही गुलामीचं जिना आम्ही अजून किती सोसायचं? तुम्हीच सांगा बंधूंनो, आम्ही कसं जगायचं? देवधर्म म्हणता पूजापाठ करता तुम्ही. देवधर्म म्हणता पूजापाठ करता तुम्ही. रंजल्या गांजल्यांना दूर का करता तुम्ही? शासन सवलत देता शासन सवलत देता रागे तुम्ही बघायचं. तुम्ही सांगा बंधूंनो, आम्ही कसं जगायचं? तुम्ही सांगा बंधूंनो, आम्ही कसं जगायचं? धन्यवाद.